Good morning all. नोकरी सोडलेला दूध व्यावसायिक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ही कांदा रोपवाटिका आहे आणि आज बारावा दिवस आहे. बारा दिवस पूर्ण झाले आहेत. आज पहाटे प्रचंड धुकं पडलेलं होतं आणि थ्री फेज लाईट आत्ता आठ वाजून पंचवीस मिनिटांनी आल्यामुळे आपल्याला जे दव रोपवाटिकेवरती साचलेले तर ते धुवून काढण्याची अत्यंत आवश्यकता असते, नाहीतर बुरशीचा फार मोठ्या प्रमाणात अटॅक होत असतो. त्याच्यामुळे आत्ता हे आपण स्प्रिंकलर चालू केले. साधारण दहा मिनिट रोज आपण सकाळी जर पाणी उडवलं तर रोपाची योग्य प्रकारे वाढ पण होते आणि वरची पापुडा जो धरलेला असतो जमिनीच्या वरच्या लेअरने, मातीच्या लेअरने, तर तो पण मऊ होतो आणि रोपाला त्याने कुठलीही इजा होत नाही. त्याच्यामुळे आपण रोज दहा मिनिट पाणी उडवतो. आणि चार दिवसापूर्वी प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता. रोपवाटिकेत पूर्ण पाणी साचलेलं होतं. ते आपण एका बाजूने सर्व पाणी अशा प्रकारे काढून दिलेलं होतं. हे पूर्ण एरिया भरून वाहत होता, एवढं जास्त पाणी होतं. तरी पण आपलं रोप चांगल्या प्रकारचं आजपर्यंत तरी आहे आणि पुढेही आपण ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर रोज दहा मिनिट सकाळी सकाळी पाणी उडवा, ऊन व्हायच्या आत, शक्य असेल तेवढ्या लवकर, जेणेकरून धुकं जरी पडलेलं असलं ते दव सगळे धुवून जातात व बुरशीचा कमीत कमी अटॅक होऊन आपलं रोप सुदृढ व निरोगी राहतं. धन्यवाद.